नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय पवित्र, सुंदर आणि आपल्या संस्कृतीशी निगडीत परंपरेविषयी, म्हणजेच घरातल्या फ्लॅटमध्ये तुळशी लग्न आधुनिक पद्धती. आता तुम्ही म्हणा, तुळशी लग्न म्हणजे काय नवीन आहे यात? पण थांबा, आज आपण बघणार आहोत तुळशी विवाह कसा आपण आधुनिक जगात फ्लॅटच्या छोट्या बाल्कनीमध्ये सुद्धा प्रेमाने, श्रद्धेने आणि सगळ्या विधीने साजरा करू शकतो. त्यातही काही छोट्या छोट्या टिप्स आणि कथा ज्या तुम्हाला अजून जवळ नेतील या आपल्या संस्कृतीकडे. मित्रांनो, तुळशी विवाह ही आपली हिंदू परंपरेतील अतिशय पवित्र आणि प्राचीन प्रथा आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजे देव उठणी एकादशी या दिवशी हा विवाह केला जातो. या दिवसानंतरच आपल्या सर्व शुभ कार्याला सुरुवात होते. येथे अशी एक कथा सांगते की तुळशी म्हणजेच वृंदा आणि ती एक अतिशय पवित्र आणि पतिव्रता स्त्री होती. वृंदेचे लग्न झालं होतं जालिंदर या असुराशी आणि तिच्या पतिव्रताच्या बलामुळे देवांनाही त्याचा पराभव करता येत नव्हता. शेवटी विष्णूने तिची परीक्षा घेतली आणि तिचं पतिव्रत भंगलं. पण वृंदेने त्या वेदनेत विष्णूंना शाप दिला की तू माझ्यासारख्या एका स्त्रीशी विवाह करशील. तेव्हाच तिला वर मिळाला की ती तुळशी वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवर येईल आणि विष्णू तिच्याशी विवाह करतील. हा दिवस म्हणजेच तुळशी विवाह. म्हणजेच तुळशी विवाह हा फक्त एक विधी नाही, तो श्रद्धा, क्षमा आणि प्रेमाचं प्रतीक आहे. आता आपण सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल की फ्लॅटमध्ये तुळशी लग्न कसं करावं आणि का करावं? आता बघा, आजच्या शहरातील आयुष्यात मोठं अंगण, मोठं घर, जमिनीवरची जागा हे सगळ्यांचं स्वप्न झाले. पण श्रद्धा थांबत नाही. म्हणून आज आपण पाहणार आहोत फ्लॅटमध्ये, बाल्कनीमध्ये, छोट्या गॅलरीमध्ये सुद्धा तुळशी विवाह कसा करायचा. अरे श्रद्धा असेल तर दोन फुलं, एक दिवा आणि मनापासून केलेला मंत्र हाच खरा पूजाविधी असतो. आपण आधुनिक काळात जगतोय, पण आपली परंपरा जपणं तितकंच महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम बघूया तुळशी विवाहासाठी लागणारं साहित्य. सर्वप्रथम तुळशीचा कुंड म्हणजे तुळशीची कुंडी घ्या, स्वच्छ आणि सजवलेली असावी. श्री विष्णू किंवा शालिग्राम यांची मूर्ती किंवा फोटो घ्यावे. नवा फेटा किंवा नवीन कपडे तुळशीसाठी घ्यावेत. वधूवरांचे कपडे म्हणजे तुळशीला साडी, विष्णूला धोतर घ्यावे. हार, फुले, हळद कुंकू, अगरबत्ती, दिवा घ्यावे.
साखर, खिरीचा नैवेद्य, पान सुपारी घ्यावे. लहान मंडप सजवावा. लहान मंडप तयार करावा. लहान मंडप तयार करण्यासाठी आपण कार्डबोर्ड, फुलं, फेरी लाईट्स वापरून तयार करू शकतो. फ्लॅटमध्ये असल्यामुळे डेकोरेशन करताना ताज्या फुलाबरोबरच एल ई डी दिवे वापरले तर अतिशय उत्तम आणि इको फ्रेंडली लुक येतो. आता आपण विधीची स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसेस प्रक्रिया पाहूयात. सर्वप्रथम दोन्ही बाजूंनी दिवा लावा आणि श्री गणेशाचे नामस्मरण करा. श्री गणेशाय नमः हा जप करा. आता तुळशीला पाणी घाला, थोडं हळदी कुंकू लावा आणि नववधूसारखं सजवा. तुळशीला छोटी साडी, बिंदी आणि दागिने लावले की वातावरण एकदम प्रसन्न होतं. शालिग्राम किंवा विष्णूच्या प्रतिमेला फेटा बांधा, हार घाला, हेच आपले वर आहेत. आता मंडपाखाली तुळशी आणि विष्णू एकमेकांसमोर ठेवा. दोघांना हार अर्पण करा आणि म्हणायचे, तुळशी कृष्ण विवाह शुभम भवतु, तुळशी कृष्ण विवाह शुभम भवतु. लग्न सोहळा हा पारंपरिक पद्धतीने मंगलाष्टका म्हणत तुळशी व विष्णूचा विवाह करा. तुम्ही स्वतः मंगलाष्टिका म्हणू शकता किंवा यूट्यूबवर प्ले करू शकता. लहान मुलांना यात सहभागी करा. त्यांना तुळशीचा फेरा घालू द्या. छोट्या थाळीत अक्षदा टाकू द्या. शेवटी आरती करा, प्रसाद वाटा आणि सगळ्यांना शुभ लग्न असं म्हणून शुभेच्छा द्या. आता आपण थोडं मॉडर्न टच देऊया, म्हणजेच आधुनिक ट्विट्स आणि सजावट कल्पना पाहूयात. बाल्कनीमध्ये डेकोरेशन करताना फेरी लाईट्स, झेंडूची माळ आणि काही साधे पार्श्वसंगीत मंत्र लावा. इको फ्रेंडली सजावट करा, म्हणजेच प्लास्टिक नाही, कागदी फुलं, रियूज आयटम्स वापरा. मुलांना छोटी भूमिका द्या, कोणी पंडित, कोणी वर, कोणी नववधू करा. हे सगळं केल्याने परंपरा मजेशीर अनुभव बनते. तुळशी विवाह आपल्याला एक शिकवण देतो की श्रद्धा म्हणजे जागा नव्हे, भावना आहे. आपण फ्लॅटमध्ये असलो, परदेशात असलो, पण जर आपल्या मनात भक्ती असेल तर देव घरात नाही तर तो आपल्या मनातच आहे. प्रत्येक तुळशीपुढचा दिवा हा आपल्या जीवनातील सकारात्मकता वाढवतो आणि हा विवाह म्हणजे आपल्या आयुष्यातील नात्यांचा पावित्र्य जपण्याचा क्षण आहे. मित्रांनो, छोट्या आणि रोज करण्यासारख्या तुम्हाला मी एक टिप्स सांगत आहे. तुळशीला रोज सकाळी पाणी घाला, पण संध्याकाळी पाणी घालू नका. तुळशीपुढे चप्पल, चपलांचा आवाज, वाईट शब्द वापरू नका. विवाहानंतरच्या दिवशी नैवेद्य द्यायला विसरू नका, जसे की खीर जसं की खीर, पिठलं भाकर किंवा घरगुती प्रसादही चालतो.
घरात लहान तुळशी मडकं ठेवा, म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी येतं. मित्रांनो, तुळशी विवाह म्हणजे आपल्या परंपरेचा उत्सव आहे, पण त्याहून मोठं म्हणजे ती आपल्या मनातील भक्ती आणि प्रेमाची भावना आहे. म्हणूनच यावर्षी अंगण असो वा छोटं बाल्कनी, तुळशी विवाह जरूर करा. त्या दिवशी घरातील हवा, प्रकाश आणि मन सगळं काही प्रसन्न होईल. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथं आपण असंच बोलतो जे श्रद्धेचं, संस्कृतीचं आणि आधुनिकतेचं सुंदर मिश्रण आहे. जय तुळशी माता, जय श्री विष्णू माता. धन्यवाद.